नमस्कार. आत्ताच आपण पाहिलं की आपण कशा पद्धतीला बैलाला रंगवलं. नमस्कार मित्रांनो, माझं नाव डॉक्टर आकाश जाधव आणि पशुवैद्यक ट्रेनर म्हणून मी सातारा जिल्ह्यात ॲनिमल राहत सातारा इथे कार्यरत आहे. ॲनिमल राहत सातारा ही एक सामाजिक संस्था आहे आणि बैलांमध्ये, घोड्यांमध्ये आणि गाढवांमध्ये प्रामुख्याने ही संस्था काम करते.
Incoming call from Yogesh Animal Rahat identified by Truecaller.
जनावरांना मोफत उपचार आणि पशु संवर्धन करणारे जे पशुपालक आहेत त्यांना मार्गदर्शनाचं काम ही संस्था वारंवार करत आलेली आहे. लक्षात जर पाहता, खरं पाहता ह्यावेळेस बेंदूर सणासाठी प्रत्येक ठिकाणी आपण पाहतो की बैलांना वेगवेगळ्या पद्धतीने रंग लावला जातो. जनावरांची शिंगे तासली जातात, नेल पेंट असो किंवा लीड पेंट्स असो, अशा पद्धतीचे पेंट्स आणून जनावरांच्या अंगावर आणि शिंगावर ते लावले जातात. खरं पाहता हे एक खूप घातक आणि अनैसर्गिक अशी गोष्ट आहे. अगोदरच्या काळात जर आपण पाहिलं, अगोदरचे जे रंग यायचे त्यामध्ये लीडसारखा घातक असा काय म्हणतील त्याला केमिकल त्यामध्ये नव्हता आणि त्यामुळे त्यावेळेसचे जे रंग राहायचे ते कालांतराने निघून जायचे. पण आत्ताचे जे काही कलर आहेत जे शिंगांना लावले जातात ते कायमस्वरूपी ते शिंगांना चिटकून राहतात. सामान्यपणे हे जे शिंग आहेत हे जनावरांच्या अवयवासारखेच असतात. जसं की तुम्ही त्यांना तासलात किंवा त्यांना घासलात तर त्यांच्यामध्ये जे बारीक होल असतात ते प्रसरण पावतात आणि त्यानंतर ज्यावेळेस तुम्ही त्यावर एखादं पेंट जर लावलं आणि त्या पेंटमध्ये असणारे लीड हे केमिकल त्यामध्ये ॲब्झॉर्ब केलं जातं. ह्या सगळ्यामुळं जनावरांना वारंवार डोळ्यातून पाणी येणं, शिंगांचा कॅन्सर होणं किंवा डोळ्याचा कॅन्सर होणं यासारख्या समस्यांना तोंड द्यावं लागतं. आम्ही पशुपालकांना ह्याच गोष्टीसाठी नेहमी सांगत आलेलो आहे, नेहमी मार्गदर्शन केलेलं आहे की पोळा असो, बेंदूर असो, महाराष्ट्रात जनावरांसाठी जो काही सण साजरा केला जातो, जो महत्त्वपूर्ण आहे बैलांसाठी, ह्या अशा सणामध्ये कुठल्याही प्रकारचं कलर किंवा शरीरावर कुठल्याही पद्धतीचा गुलाल म्हणा किंवा शेंदूर म्हणा लावू नका, जेणेकरून जनावरांना त्यापासून ॲलर्जी होणार नाही, त्यांची त्वचा खराब होणार नाही. ह्याची काळजी कशी घेतली पाहिजे ह्याचं मार्गदर्शन आम्ही त्यांना नेहमीच करत आलो आहे. ॲनिमल राहतकडून मी तुम्हाला हेच आव्हान करतो आहे की शेतकरी मित्रांनो, लक्षात घ्या, जेवढ्या आपण जनावरांना त्रास देऊ तेवढा त्रास आपल्याला स्वतः होणार आहे. कारण जनावर हे आपलेच आहेत, आपल्या घरातले एक फॅमिली मेंबरसारखे आहेत. जर एवढी सगळी माहिती तुमच्यापर्यंत जर आमच्याकडून पोहोचत असेल तर तुम्ही शिंगाला कलर लावू नका आणि पांढरा बेंदूर साजरा करा, हीच विनंती करतो.